आज raksha bandhan आणि नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने तमाम नागरिकांना मी शुभेच्छा देतो. विशेषतः आमच्या सर्व बहिणींना मी खूप खूप शुभेच्छा देतो. रक्षाबंधनाचा हा धागा अतिशय नाजूक अशा प्रकारचा धागा आहे, पण त्याच्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे. एकीकडे बहीण भावाचं नातं हे त्यातून खऱ्या अर्थानं अधोरेखित होतं आणि त्याचवेळी बहिणींचा आशीर्वाद, बहिणींचं प्रेम याची कवचकुंडलं ही भावाच्या पाठीशी उभी राहतात आणि भावाची शक्ती ही देखील बहिणीच्या पाठीशी उभी राहते. आणि म्हणूनच हेच नातं पुढे नेण्याकरता आमच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देखील सुरू केली आहे आणि आमच्या बहिणींनी या योजनेला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. बहिणींच्या पाठीशी उभं राहणारं अशा प्रकारचं आमचं सरकार आहे आणि विविध योजनांच्या माध्यमातून आमच्या भगिनींना सक्षम करायचा प्रयत्न आम्ही करतो आहोत आणि मला असं वाटतं हीच आमची आमच्या बहिणींच्या प्रती रक्षाबंधनाची भेट आहे.
आज निवडणुका पुढे गेल्यात अशी एक बातमी येते, यात लाडकी बहीण योजना सगळीकडे पसरावी आणि वेळ मिळावा म्हणून जाणीवपूर्वक निवडणुका पुढे घातवल्या गेल्यात असं विरोधकांचा आरोप आहे. काय नेमकं?
मला असं वाटतं की निवडणुका कोण घोषित करतं, त्यांचे काय अधिकार आहेत, या गोष्टी ज्यांना माहिती नाहीत किंवा या संदर्भातली मला असं वाटतं की ज्यांना पूर्णपणे कल्पना नाही असे लोकच अशा प्रकारचे आरोप लावू शकतात. मुळातच निवडणूक आयोगाने या निवडणुकांच्या तारखा घोषित करायच्या असतात आणि आत्ताच त्यांनी ज्यावेळी तारखा घोषित केल्या त्यावेळी त्यांनी महाराष्ट्राबद्दल देखील खुलासा केलेला आहे. प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं हे मला असं वाटतं अतिशय चुकीचं आहे.
मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावरती आरोप जे आहेत ते रामदास कदम करतायत. कुठेतरी रवींद्र चव्हाण जे आहेत ते चमचेगिरी करतायत, Mumbai गोवाचा प्रश्न सोडवत नाहीत, युती धर्म पाळत नाहीत, असे आरोप जे आहेत ते रामदास कदमांनी केले.
असं आहे की अशा प्रकारचे आरोप करणं हे कुठल्या युती धर्मात बसतं? त्यामुळे जर रामदासभाईंचं काही म्हणणं असेल तर त्यांनी अंतर्गत ते मांडलं पाहिजे. अशा प्रकारे प्रत्येक वेळी भाजपला, भाजपच्या नेत्यांना वेठीस धरणं यातनं मला असं वाटतं की एक चांगली भावना तयार होत नाही. तथापि भाईंचं काय म्हणणं आहे मी समजून घेईन आणि त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करेन.
आरक्षणाच्या संदर्भात जरांगे वारंवार असं बोलतायत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सगळं काही द्यायचंय, मग ते सगळे सोयरे असेल, आरक्षणाचा मुद्दा निकाली काढणं असेल, हे सगळे द्यायचे, पण Devendra Fadnavis यामध्ये अडचण ठरतायत आणि ते सगळं हे होऊ देत नाहीयेत. काय नेमकं याला उत्तर आहे?
मला हे याची कल्पना आहे की जरांगे पाटलांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे, पण हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की राज्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात. इतर सगळे मंत्री मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अधिकारांवर त्या ठिकाणी काम करत असतात. आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणेन, कारण शिंदे साहेब आणि मी एकत्रितपणे काम करतो, शिंदे साहेबांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ माझं आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर माझं मत असं आहे की त्यांनी शिंदे साहेबांना विचारावं. आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निवृत्त होईल. याचं कारण एक लक्षात ठेवा, आजपर्यंत मराठा समाजाकरता जे काही निर्णय झाले ते एक तर मी केले, नाहीतर शिंदे साहेबांनी केले आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा राहिलेलो आहे. त्यामुळे अशा प्रकारे जाणीवपूर्वक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न अतिशय अयोग्य आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय, मी निर्णय होऊ दिला नाही, त्या क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास देखील घेईल.
अजितदादांच्या जनसन्मान यात्रेमध्ये, अजितदादांच्या जनसन्मान यात्रेमध्ये आज आमदार नवाब मलिक देखील सहभागी झालेले आहेत.
अजितदादा आहेत ते नवाब मलिक यांच्या मतदारसंघामध्ये.
या संदर्भातली माझी भूमिका यापूर्वीच मी स्पष्ट केलेली आहे.
मतदारसंघातच आहे.
सर, रामदास कदमांनी असं म्हटलंय की भाजपला जर राक्षसी महत्वाकांक्षा असेल तर युती तोडावी, तुम्ही तुमचं लढा, आम्ही आमचं लढू.
मी पुन्हा एकदा सांगतो, असं वारंवार रामदासभाई टोकाचं बोलतात, त्यांनी आमची मनं देखील दुखावली जातात. शेवटी आम्ही माणसं आहोत, 50 गोष्टी आम्हाला देखील त्याच्या उत्तरादाखल बोलता येतील. जे मोठे नेते आहेत त्यांनी काहीतरी त्या ठिकाणी मला असं वाटतं पथ्य पाळलं पाहिजे. वारंवार भारतीय जनता पक्षाला असं बोलणं मला असं वाटतं हे आम्हाला मान्य नाही आणि या संदर्भात मी स्वतः शिंदे साहेबांशी बोलेन.
लाडकी बहीण योजनेमध्ये 1,500 रुपये ते 3,000 रुपये करण्याची राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. काल लगेच आदित्य ठाकरेही सांगतात की आम्ही आमचं सरकार आल्यावर 3,000 करू. सुप्रिया सुळेंचा दावा आहे की ही योजना जास्त पॉप्युलर आहे, याची आम्ही रक्कम वाढवू. म्हणजे तुमची योजनेची कॉपी पेस्ट करण्याचा प्रयत्न विरोधक करू पाहत आहेत.
मला या गोष्टीचा आनंद आहे, विरोधकांनी लाडकी बहीण योजना बंद पाडण्याकरता सगळे प्रयत्न करून पाहिले, त्यांना ती बंद करता आली नाही, तर आता त्या योजनेला आपल्याकडे कसं खेचता येईल याचा त्यांचा प्रयत्न चालला आहे. पण जनता त्यांना एकच सवाल विचारेल, तुम्हाला इतके वेळा संधी मिळाली, ती संधी मिळाली असताना तुम्हाला बहिणींची आठवण का आली नाही? बहिणींना हे माहिती आहे की केवळ आणि केवळ Mahayuti चं सरकार आहे जे त्यांच्या पाठीशी उभं आहे.
सर, लाड़की बहन योजना जो maharashtra में है, कहीं ना कहीं दिख रहा है, इसके अंदर कैसे देखते हैं आप ये मामला?
ये निश्चित रूप से हमारी बहनों ने इस योजना को बहुत अप्रिशिएट किया है. हमारी बहनों ने इस योजना में बहुत अच्छी सहभागिता दी है और सरकार बहनों के पीछे है, सरकार बहनों को सक्षम बनाकर रहेगा.
सर, माजी
सर, झारखंड सर, जिस तरीके से हम
सर,
गृहमंत्री अनिल देशमुख.
देख रहे हैं सर, झारखंड हो
हिंदी में जरांगे के बारे में जिस तरीके से वारंवार बयान आ रहा है कि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सब कुछ करना चाहते हैं, लेकिन Devendra Fadnavis इसमें अड़चन कर रहे हैं.
देखिए, मैं बहुत स्पष्ट रूप से कहता हूं, मुख्यमंत्री जी को सारे अधिकार होते हैं, कोई मंत्री मुख्यमंत्री जी से बड़ा नहीं होता. मैं और मुख्यमंत्री जी साथ में मिलकर काम करते हैं, मैं पूरी ताकत से उनके साथ में खड़ा हूं. और जहां तक इन आरोपों का सवाल है, मैं तो श्री जरांगे पाटिल इनको कहूंगा, वे स्वयं ही मुख्यमंत्री जी से इस सवाल को पूछे. अगर मुख्यमंत्री जी ये कहते कि उनको मराठा समाज के लिए कोई निर्णय लेना था और उसमें मैंने अड़ंगा लाया, उसी समय अपने पद का भी इस्तीफा दूंगा और राजनीति से भी मैं अपनी रिटायरमेंट घोषित करूंगा. इस प्रकार से झूठी बातें फैलाने में कोई मतलब नहीं है. लगातार मराठा समाज के लिए अगर किसी ने निर्णय लिया है तो या तो मुख्यमंत्री के तौर पर मैंने लिया है या फिर शिंदे जी ने लिया है, और शिंदे जी के हर निर्णय में मैं उनके साथ में हूं.
सर, नागपुरातील एका गुंडासोबत, एका म्होरक्यासोबत अनिल देशमुख आणि संजय राऊत यांचे फोटो आलेत.
सर, जिस तरीके से झारखंड का जो सर चुनावी डेट आगे जा रही, चाहे वो maharashtra की बात हो, चाहे वो झारखंड की हो।
अनिल देशमुख आणि संजय राऊतांचे एका नागपूरमधील टोळीच्या प्रमुखासोबत फोटो आलेत. नितेश राणे यांनी ट्विट केलंय की आधी तुम्ही स्वतः अशा प्रकारे गुन्हेगारांसोबत राहता आणि मग सांगता की नागपूरचा माणूस आम्हाला जेलमध्ये टाकतो.
असं आहे की आपण सगळ्यांनी वसुली सरकार काय असते बघितलेलं आहे. वाझे यांना नोकरीमध्ये घेणार नाही अशी भूमिका मी घेतली होती. त्या वाझेंना नोकरीमध्ये घेणारे कोण आहेत? कोणाच्या सहीने ते आले? कोणी त्यांना आतमध्ये घेतलं? आता आरोप करतायत, आता बोलतायत. त्यामुळे पहिल्या दिवसापासनं गुंडांशी यांचे संबंध आहेत. पहिल्या दिवसापासनं या ठिकाणी वसुली करण्याकरता सर्व प्रकारचे व्यवहार हे करतात. त्यामुळे यांच्यासोबत अशी माणसं दिसली यात मला काहीच नवल वाटत नाही.
Sir, sir.
Zee 24 taas.